वाजले तर या सकाळच्या 6 वाजल्या दिसतं या. शिरवाळ पडलंय आणि तर आजीचं चाललंय आमरस करायचं. आमरस केलाय, भाजी कोणती केली?
अहो, भाजी केली बटाट तांबाट आणि
बटाट्याचा वास येतो मला. आणि इकडं केलाय आमरस.
रस केलाय, चपात्या करायच्या, पोरींला खायचाय बाबा. पोरींचा लय कालवा चाललाय, आजी रस कर रस कर. मग पोरींला आंबा आणलं, आता रस करायचा. काय करतो, लेकरांना आपण केलं तर खायला मिळतं या, नाही तर मिळतंय का खायला सांग बरं. पोरींना आवडतो आणि त्यांना मिळाला. जाऊ दे, करते रस.
उन्हाळा उन्हाळा गेला होय.
हा ना, आपल्यात कोण इकडं तिकडं गेलं जातच नाही. ज्याला नाद गाड्या माणसाला आपल्या नाद नाही खाण्याचा आमरस.
आज झालंय, आता चपात्या करायच्या आता अजून चाललंय करायचं. चाललाय आमरस करायचा, अजून चपात्या करायचं असं.
साखर साखर बारीक केली हो का अशी, आणि साखर बारीक केली, परत ना ते आंब बारीक ते रस केलेला बारीक केला, आणि आता साखर बारीक करून आता खाऊन दे हिरवळ पुरींला किती बी रातीच करायचा होता पण म्हणलं हिरवळ, हा हिरवळ पुरी रस खाते ना, लय आवडतो चिवळीला लय, ज्ञानूला लय, आणूला लय.
आता किती खावारस म्हणा.
चिवळीला ज्ञानूला तर असला रस आवडतो का नाही सांगता सोय नाही, किती खाऊ द्या हिरवळ त्यांनी. म्हणून म्हणलं आता त्यांना रस करून ठेवा. आता चपात्या करायचे ते. आता आंबे एवढंच होतं, 1.5 किलो आंब्यात 7च आंबा आलतं.
काय आंब मागल्यात लय.
आता 220 रुपयाचं 1.5 किलो आंबा आणलं होतं. तर यंदा काय आंब्याचं वाईट सीजनच भरपूर नाही, कारण की ह्या का असला रस
हवामानच बदलतं त्यामुळं आधीच आंब लय ही गळून खराब झालं पडलो.
झाला बरं का, थोडा पातळ नितळ असू द्या, असू दे.
तुझं काय? तिकडं मम्मीचं धुणं धुत चाललंय, चल तुम्हाला दाखवतो. मम्मीचं धुणं जायचं चाललंय तो तिथं. मम्मी काय म्हणते या?
चाललेत की आबाळ आलंय. म्हणलं कपडे धुवून टाक, जाळी खाली घेऊ नको. मी तिला वर बांधली. कपडे जास्त आहेत ना,
कपडे धुवायचं चाललं.
मग म्हणलं आधी कपडे धुवावती, म्हणजे कपडे वाळतेली. आबाळ तर आले नुसतं आपलं येतंय आबाळ. पावसाचं तर कुठं ठिकाण लागणार, पण आबाळ येतंय आपलं. होय.
पावसाची गरज आहे थोडीशी. पाऊस काही आहे ना, नुसतं बिहा दाखवते, आबाळ येते, वारं तर असं सुटतंय की वाटतंय आता काय होतंय काय नाही. झाडाला पाला सुद्धा नाही राहिला वाऱ्याने, पाला सुद्धा गळू पार तुटून गेला वाऱ्याच्या ह्याने. सकाळ सकाळ सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणता लईच लवकर कपडे धुताय रेश्माताई, पण काय झालंय
लवकर वय 10 वाजत आले की.
हो का, आबाळामुळे दिवस दिसा ते. आता शेड चकाचक करून घ्यायचं आता, तेवढंच एक खुली राहिली आता. तिकडची तर घेतल्या सगळ्या नीट करून, म्हणजे मग तेवढं हे केलं की अजून वाटा सारवायचा, परत हे सगळं स्वच्छ करायचं, सगळं अख्खं झाडून काढायचं सगळं.
हम्म.
पण ते काही बुधवारी नाही गुरुवारी झाडायचं, पण 2 दिवस आहे अजून काम. तर कसं वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांना. आज मस्तपैकी रस चपाती आणि बटाट्याची भाजी, बटाटं वांग खेंगाटच केलं या, सगळं मिक्स केलंय, बटाटं वांग टमाटर.
असू द्या, बाय बाय.
असू द्या सगळ्यांना, बाय बाय, शुभ सकाळ. आणि कुठं कुठं पाऊस पडलाय सांगा.
आमच्या इथे तर अजून नाही पडला.
आपली झिमझिम येते नुसती, मग आपला फुफुटा चोपला.
हिर तरी भराव, तळ नाही तरी.
आता कुठला आला पावसाळा आला होता.